खासदार गोपीनाथ मुंडे स्वर्गवासी यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम शहरामध्ये अ, आज सादर केले. आपल्यासोबत बाबारावजी बांगर साहेब आहेत. बांगर साहेब, कसे कार्यक्रम आप- आपण काय सांगशाल?
आज महाराष्ट्राचे नेते स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही शहरामध्ये सकाळी त्यांची जयंती आमच्या कार्यालयामध्ये आमचे आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब, आमचे माजी आमदार वडकुते साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष फुलाजी मामा शिंदे व सर्व कार्यकर्ते यांनी त्यां तिथं अ, विनम्र अभिवादन करून त्यानंतर आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये फळवाटपाचा कार्यक्रम आज केला. आणि आज त्या अनुषंगानं आमच्या येथील अंधविद्यालय, देवळा अंधविद्यालय यांच्या विद्यालयामध्ये या मुलांना आज जेवण्याचा कार्यक्रम हा मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त ठेवलेला आहे. आणि आणखीन कामं आम्ही आणखीन कार्यक्रम आपल्या हिंगोली शहरामध्ये आहेत, ते संध्याकाळचे ठेवलेले आहेत आणि त्याचे या पद्धतीने ते कार्यक्रम होणार आहेत.
अ, व्याख्यानमालेचं किती दिवस काय?
व्याख्यानमाला ही बारा, तेरा आणि चौदा अशी तीन दिवस ही व्याख्यानमाला आहे. आता आजपासून ती व्याख्यानमाला रात्री सात वाजल्यापासून चालू होणार आहे. अशी व्याख्यानमाला आपल्या हिंगोली शहरामध्ये आपण सर्व हिंगोली शहरा वा शहरवासियांना आवाहन करू की ती व्याख्यानमाला ऐकण्यासाठी आपण जरूर जरूर यावे.
अ, त्या व्याख्यानमाले व्याख्यानासाठी कोण कोण अ, नेते उपस्थित?
नेते म्हणजे सर्वच आमदार, सर्व खासदार. आमचे आमदार आहेत, चौदा तारखेला त्यांची त्या व्याख्यानमालेला व्हिजिट आहे आमदार तानाजी मुटकुळे साहेबांची. सगळे संतोषराव बांगर असतील, आमचे खासदार असतील, पुन्हा आपल्या याचे आमदार असतील, वसमतचे आमदार असतील, सर्वांच्या एक एक दिवस व्हिजिट ठेवलेले आहे.
काय आवाहन करसाल नागरिकांना?
जनतेने तर आता आम्हाला भरभरून असं यश या हिंगोली विधानसभेमध्ये दिलं. यापुढेही ही जनता, हिंगोलीची जनता जी आहे, हिंगोली या विधानसभेची असो, हिंगोली शहराची असो, ही विकासाच्या मागं जाणारी जनता आहे. म्हणून जो विकास करतो, जो काम करतो, त्याच्या मागं जनतेने उभं राहावं. ते दाखवून दिलं जनतेने की आम्ही विकासाच्या मागं आहोत, म्हणून आमदार तानाजी मुटकुळे साहेब यांचा भरघोस मताने असा विजय झालेला आहे.